नमस्कार. तर आज पाकातले रव्याचे लाडू बनवणार आहे. तर त्याच्यासाठी हा बारीक रवा बघू शकताय, एकदम छान असा बारीक रवा घेतलाय. तूप घेतलंय हे पेला, अर्धा पेला. हे एक वाटी साखर घेतली, ह्याच वाटीनं मोजून हे 2 वाट्या रवा घेतलाय. हे खोबरं घेतलंय, तर आपण हे ओलं खोबरं घालणार आहोत लाडू. तर हे बघा, आता कढई ठेवली अशी. तर ह्याच्यात आता एक थोडंसं ह्या पेल्यातलं तूप घालून घेते. साधारण 2 चमचे तूप घातलं. बाकीचं तूप आपण नंतर हे करणार आहोत, घालणार आहोत. तर आता हा रवा आहे ना घालून घेते. हा 2 वाटी रवा आहे. मंद आचेवर असं छान असा रवा भाजला पाहिजे. साधारण ह्याला मंद गॅसवर अगदी 20 मिनिटात आपण हा रवा भाजून घेऊया. 20 मिनिटं लागतात हा रवा भाजायला. तर हे बघू शकता, रव्याचा कलर आता चेंज व्हायला लागलाय. 10 मिनिटं झाली जवळजवळ रव्याला भाजत. तर आता रव्याचा बघू शकता कलर किती बदललेला आहे. तर अजून एक 7 मिनिटं आपण भाजून घेऊया छान असा. हे बघा, रवा आता चांगला चांगला भाजतच आलाय. तर बघू शकता कलर किती वेगळा झालाय रव्याचा, मस्त असा भाजलाय. तर आता अजून एक चमचाभर असं तूप घालते. अजून एक 5 मिनिटं ठेवूया आपण. खोबरं घालायचं आहे आपल्याला अजून एक वाटी खोबरं घालायचं आहे. रवा आता छान भाजलाय. तर मस्त असा रवा भाजलाय. तर हे बघा रव्याचा कलर मस्त असा रवा भाजलाय, बघू शकता. तर आता आपण ही एक वाटी खोबरं घालणार आहोत आणि एक 2 ते 3 मिनिटं भाजून घेते अजून.
तर आता हे बघू शकता, मस्त मस्त असा छान असा कलर आलाय. खोबरं पण आता आपलं चांगलं भाजलंय, मस्त असा छान रव्याला कलर आलाय. तर आपण ह्याला आता काढून घेऊया आणि पाक करूया. थोडा पहिला पाणी घालते. तर आता त्याच्यात ही एक वाटी साखर घेऊया. ज्या वाटीनं आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीनं एक वाटी साखर आणि अगदी तयारच झालाय आपला. हे बघू शकताय, हे बघा, शेवटचा थेंब जर तार धरत असेल तर हा पाक झालाय. हा वाट घालून घेऊया. मस्त असं हे बघू शकताय, छान असं पाणी शोषून घेतलं रव्यानं पाक. हे बघा, ही वेलची आहे ना, एक चमचा वेलची
पूड आहे ती.
वेलची पूड,
वेलची पूड.
हे बघा, आता हे राहिलेलं तूप आहे ना, हे असं घालून घेते सगळं. तर आता हे छान असं झालंय, बघू शकताय. आता आपण जरा गार होऊन लाडू वळून घेऊया. मस्त असा रवा छान पाकात मुरला गेलाय, त्यामुळे आता हे बांधायला तयारच झाले. तर आता हे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. तर आता मी लाडू बांधते. मस्त असा लाडू झालाय.
तर हे बघू शकता, अशा पद्धतीनं सगळे लाडू असे छान वळून घेतले. अजून पण आहे, हे बघू शकता, एकसारखे छान असे लाडू झालेत. तर आता हे सगळे लाडू करून घेते. तर आता हे सगळे लाडू असे करून घेते. बघू शकता, हे 2 वाटीचे रव्याचे लाडू मस्त असे छान झालेत. तर कसे वाटला हा रवा लाडूचा व्हिडिओ, तर नक्की कमेंटमध्ये कळवा. तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.